नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. अतिशय नाजूक आणि नीट अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 2+1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्यांदा याप्रमाणे दोन टाके उचलून घ्यायचे आणि या दोन टाक्यांचा पाठीमागून एक विणायचा, सुलटच विणायचा आहे. यातला एक टाका काढून टाकायचा आणि हा जो एक टाका राहिलेला आहे तो पुन्हा पाठीमागून एकदा सुलट विणायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. दोनचा एक पाठीमागून करताना इथून सहज अशी याप्रमाणे सुई जात नाही, यासाठी पहिल्यांदा याप्रमाणे टाके सुईवर घ्यायचे. हे विणायला जास्त सोपं जातं. आणि नंतर या दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा पाठीमागून सुलट विणायचा. हे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. हा शेवटी एक जो टाका आहे तो सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2चा 1 उलटप्रमाणे विणायचा, यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा एकदा उलट विणायचा. सुलट ओळीला ज्याप्रमाणे विणलेलं आहे त्याचप्रमाणे विणायचं, फक्त उलट ओळीला उलटप्रमाणे टाके विणायचे आहेत. तर 2चा 1 विणायचा, त्यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा उलट विणायचा. हे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. 2चा 1 उलटप्रमाणे विणायचा, त्यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा उलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. हा जो एक टाका आहे तो उलट विणायचा, त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत की ही सुंदर डिझाईन बनते. अतिशय नाजूक सुंदर दिसते ही डिझाईन. ही वीण जाड लोकरीमध्ये किंवा बारीक लोकरीमध्ये, दोन्ही लोकरीमध्ये खूप छान दिसते. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला खूप सोपी आहे. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल. ही वीण तुम्ही रिबसाठी, बॉर्डरसाठी, जॅकेटसाठी, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी, टोपीसाठी यासाठी वापरू शकता. ही वीण थोडी जाडसर विणली जाते, त्यामुळे जिथे गरम जास्त विणायचं आहे तिथे सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.